नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत एकदम लग्नात खातो आपण तशी बेसन बर्फी, एकदम सॉफ्ट सॉफ्ट, एकदम हलवाई स्टाईल, जशी हलवाई बनवतात तशी. चला तर सुरू करूया. इथे मी एकाच वाटीने म्हणजे सारख्या वाटीने 3 वाट्या बेसन पीठ स्वच्छ चाळून घेते आहे. मस्त असं बेसन पीठ चाळून घेतलं की कढईत 1.5 वाटी तूप घालायचं आहे, म्हणजे जेवढं बेसन आहे तेवढं त्याच्या अर्धं तूप तुम्ही 1 वाटी घालू शकता इथे. तर इथे मी आता याच्यात ते पूर्ण तर इथे तूप वितळून घेऊन मी आपलं जे पूर्ण बेसन पीठ चाळून घेतलं होतं ते यात घालून छान असं मिक्स करून घेते आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मुख्य म्हणजे आपल्याला गॅस हा फुल ठेवायचा नाही आहे, तर स्टार्टिंगला तरी आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. लो फ्लेमवरती छान असे पूर्ण गोळे फुटले किंवा आपण मीडियम गॅस इथे करून घेतलेला आहे. आता मीडियम गॅसवरती याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. आणि पूर्ण गोळे फुटले की मी त्याच्यात एकदम छोटीशी वाटी रवा घेतला आहे, किंवा तुम्ही वाटी नसेल छोटीशी तर 2 चमचे रवा घेऊ शकता मोजून. याने बर्फीला रवेदारपणा येतो, छान अशी बर्फी आपली रवेदार बनते. तर आता हे मीडियम फ्लेमवरती मी छान असं भाजून घेते आहे. मधून हलवत राहायचं आहे त्याला, कारण खाली बेसन पीठ असल्यामुळे आणि तूप असल्यामुळे कढईला लागण्याची शक्यता असते. तर असं मधून मधून छान हलवायचं आहे त्याला आणि पूर्ण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. बेसन पीठही छान भाजलं जातं आणि बेसन पिठाचा वास येत नाही. तर अशा प्रकारे हे बेसन पीठ छान भाजून घेऊयात आपण. तुम्ही खाल्ली आहे का कधी लग्नामध्ये अशा प्रकारची बर्फी, नक्की सांगा. तर आता हे जे मिश्रण होतं छान भाजून घेतलं आहे मी, एका ताटात हे काढून घेतलं आहे. आता ती त्याच कढईमध्ये तीच कढई धुवून मी त्यात साखरेचा पाक करणार आहे. तर इथे मी त्याच वाटीने 2 वाटे साखर घेतली आहे. आमची ते गोड जास्त आवडतं म्हणून 2 वाटे घेतली आहे. तुम्ही इथे 1.5 वाटी पण घालू शकता, जेवढं तूप घातले तेवढी साखर. जर कमी गोड पाहिजे असेल तर, किंवा जास्त पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकता. तर आता ही छान साखर विरघळून घ्यायची आपल्याला आणि याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. जसं आपण जिलेबीला गुलाबजामुनला करतो तसाच पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मी ते गॅस बंद केला आहे, थोडासा खायचा कलर टाकलेला आहे इथे मी ते येलो कलर टाकलेला आहे, डार्क येलो. आणि आता यातच आपण विलायची पावडर घालून घेणार आहोत थोडीशी. आता विलायची पावडर घालून घेतली मी याच्यात आणि हे छान असं आपलं जे मिश्रण होतं ताटात आपण काढलेलं ते पूर्णपणे याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि गॅस कमी ठेवायचा आहे, गॅस बंद करायचा नाही आहे. आणि छान असं कमी गॅसवरती हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जर आपला पाक थोडासा राहिला असेल व्हायचा तर तोही होतो आणि जे आपलं मिश्रण आहे त्यालाही थोडंसं घट्ट असं टेक्स्चर येतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या मिक्सचरला. मस्त मिक्स करून घेऊया आणि फक्त 5 ते 7 मिनटं आपल्याला कमी फ्लेमवरती हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळही शिजवायचं नाही आपल्याला हे. तर आता मी गॅस बंद करून घेतला. इथे ताटाला छान असं थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही इथे तेल किंवा बटर पेपर असेल तर तोही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आणि ताटातच नाही, तुम्ही ट्रेमध्येही करू शकता, ट्रे असेल तर, किंवा कुकरच्या भांड्यामध्ये वगैरे. तर इथे जास्त असल्यामुळे मी ताटात घेते आहे. आणि आता हे पूर्ण मिश्रण मी याच्यात घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती थोडंसं ड्रायफ्रूटचा जो मी कूट करून घेतला होता खलबत्त्यामध्ये, तो तुम्ही ड्रायफ्रूट्स कटर असेल तर त्याने टाकू शकता किंवा चाकूने छान चिरून टाकू शकता. तर मी ते छान असं पसरून घेतलं आहे. बरोबर अर्ध्या तासानंतर आपली बर्फी जी आहे ती छान अशी तयार होते, म्हणजे आपण त्याच्या वड्या पाडू शकतो. बरोबर अर्ध्या तासानंतर मी याच्या वड्या पाडून घेतल्या. खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त. तर इथे आपली बर्फी तयार आहे. पाहू शकता किती मऊ टेक्स्चर आलेलं आहे. आणि मी ते तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे बर्फी की किती मऊ आणि किती काय म्हणता येईल आपल्याला, खूपच मऊ झालेली आहे, म्हणजे तुटायलाही खूप सोपी आहे. हां, तर पाहू शकता किती छान अशी बर्फी आपली तयार आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी. अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ बनवलेले तुम्हाला लगेच बेल आयकॉन दाबून द्यायला विसरू नका. बाय.